solapurच्या विमानसेवेबद्दल आज दिल्लीत बैठक. solapur येथील होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासाठी हालचाली वाढल्या असून गुरुवारी 19 सप्टेंबर रोजी केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासोबत बैठक होणार आहे. या बैठकीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसेच आमदार सचिन कल्याण शेट्टी हे उपस्थित राहणार आहेत. मुंबई, तिरुपती, बंगळुरू या मार्गावर solapurातून विमानसेवा सुरू करावी असा प्रस्ताव जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्रालयाकडे ठेवला आहे. सिद्धेश्वर कारखान्याच्या जागेचा स्थगिती अर्ज सुनावणीत फेटाळला. 1 नोव्हेंबरला पुन्हा सुनावणी होणार. विमानतळ प्राधिकरण व श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून 1 हेक्टर 17 आर इतक्या जमिनीबाबत वाद सुरू असून साखर कारखान्याची जागा विमान प्राधिकरणाने बळकावली असल्याचा आरोप करत साखर कारखान्याच्या वतीने आज अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्याकडे स्थगिती अर्ज दाखल केला होता. याबाबत दिनांक 18 रोजी घेतलेल्या सुनावणीत दोन्ही वकिलांची बाजू ऐकून अपर जिल्हाधिकारी ठाकूर यांनी त्या जागेबाबतचा साखर कारखान्याचा स्थगिती अर्ज सुनावणी दरम्यान फेटाळला. दरम्यान याबाबत पुन्हा 1 नोव्हेंबर 2024 रोजी सुनावणी होणार आहे. गणेश विसर्जनावेळी पुलावरून नदीत पडून तरुणाचा मृत्यू. पंढरपुरात मोठ्या उत्साहात गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला. मात्र मंगळवारी रात्री 10:30च्या सुमारास गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी गेलेला तरुण गणेश मूर्तीसह चंद्रभागा नदीच्या पुलावरून नदीत पडला. यामुळे नदीच्या पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला आहे. एकलासपूर राहणार पंढरपूर येथील विजय शिंदे वय 27 याचे पंढरपुरात अनेक मित्र असल्याने तो रोज अधिक वेळ पंढरपुरात असायचा. पैसे अन मोबाईल हरवले, रडताना महिलेला हसू आले. विजापूर रोडवरील विजापूर नाका मध्यवर्ती गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान महिलेचे हरवलेले पाकिट पोलिसांना सापडले. पाकिट पुन्हा मिळाल्याने रडणाऱ्या महिलेच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू आले. solapur शहराचा 14 वर्षांनी सुटणार पाणी प्रश्न. उजनी धरणावर जॅकवेलचे काम युद्ध पातळीवर. 1300 HPचे 6 पंप उपसणार 24 तास पाणी. जलवाहिनीचे 103 किलोमीटर काम पूर्ण. solapur शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न काही दिवसात सुटणार आहे. solapur ते उजनी या 110 किलोमीटर जलवाहिनीचे काम 103 किलोमीटर पर्यंत पूर्ण झाले आहे. सध्या उजनी धरणावरील जॅकवेलचे काम युद्ध पातळीवर सुरू असून त्याचा पहिला स्लॅब बुधवारी 18 रोजी टाकण्यात आला. 40 कोटींचा खर्च करून जॅकवेल उभारणी सुरू असून त्या ठिकाणी 1300 अश्वशक्तीचे 6 पंप बसविले जातील. त्याद्वारे 24 तास पाणी उपसा करणे शक्य होणार आहे. गौडगाव हद्दीत 62 किलो गांजा पकडला. गौडगाव बार्शी हद्दीत एका इनोव्हा कारमध्ये वाहतूक केला जाणारा 62 किलो गांजा जप्त केला. solapur ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली. यात पुणे व solapur जिल्ह्यातील 4 आरोपींना अटक केली आहे. मागील सीटवर 2 पांढऱ्या रंगाच्या पोत्यांमध्ये 62 किलो 135 ग्रॅम गांजा, 6 मोबाईल, इनोव्हा कार असा 30,04,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांना मिळाला.
फेसबुकवर जवळीक साधून तरुणीने शिक्षकाला 4 लाखांना लुटले, मारहाण करून सर्व माल जबरदस्तीने घेतला काढून. फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून ओळख करून प्रेमाचा बहाणा करून एका तरुणीने इतर तिघांच्या सहकार्याने एका शिक्षकाला मारहाण केली. तसेच त्या तरुणाकडील सोने, मोबाईल, रोख रक्कम असे 3,92,000 माल जबरदस्तीने काढून घेतल्याप्रकरणी चौघांविरुद्ध बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. माढ्यात नवा ट्विस्ट, आमदार बबनदादांना घेरण्यासाठी विरोधकांचे डावपेच, 8 इच्छुक उमेदवारांनी महादेव मंदिरात घेतली शपथ. माढा विधानसभेत नवीन ट्विस्ट आलाय. आपल्या भांडणाचा लाभ आमदार बबनदादा शिंदे यांच्या गटाला मिळू नये म्हणून माढ्यातील जवळपास 8 इच्छुक आमदारांनी एकत्र येत महादेव मंदिरात शपथ घेतली. धर्माचं भांडवल करू नका, दंगलीत गरिबांच्या पोरांचे बळी जातात, इंदोरीकर महाराजांच्या राजकारण्यांना कानपिचक्या. गणेशोत्सव मिरवणुकीवेळी भिवंडी आणि बुलढाण्यात मंगळवारी रात्री 2 गटांमध्ये वाद होऊन तणाव निर्माण झाला होता. यावरून इंदोरीकर महाराजांनी राजकारणी आणि सामान्य लोकांचे कान टोचले आहेत. स्वामी समर्थांबाबत ज्ञानेश महारावांचं वादग्रस्त वक्तव्य, नितेश राणेंचा आज सांगलीत हिंदू जन आक्रोश मोर्चा. भाजप नेते नितेश राणे यांच्या उपस्थितीत आज सांगलीतील शिराळामध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे.